M H मराठीच्या चालता बोलता या विशेष कार्यक्रमामध्ये मी Ganesh Awari आपणा सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले तालुक्यातील राजूर या गावामध्ये मी आता आलेलो आहे आणि या ठिकाणचे जे काही नागरिक आहेत त्यांच्याशी चालता बोलता देखील संवाद साधणार आहे. त्याचप्रमाणे राजूर राजूर ह्या गावची ओळख म्हणजे चाळीसगाव डांगण. या चाळीसगाव डांगणामधील जे काही नागरिक आहेत, कष्टकरी आहेत, ते ह्या बाजारपेठमध्ये या ठिकाणी येत असतात. आणि आता सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची आता या ठिकाणी निवडणूक देखील सुरू झालेली आहे आणि या ठिकाणचा जो काही मतदार राजा आहे या राजाच्या मनामध्ये नेमके काय आहे हे देखील आता आपल्याला चालता बोलता मतदारांशी संवाद साधून समजून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता सुरुवात करूया. पहिल्यांदा दादा तुमच्याकडे येतो, तुमचं नाव सांगा.
विलास नाना मुतडक.
अच्छा, मला एक सांगा, आता लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे, काय आवाज आहे इकडून आता?
इकडं आवाज शिंदे साहेबांचाच आहे.
कोणते साहेब?
एकनाथ शिंदे लोखंडे.
लोखंडे. अजून
तेवढा एकच आहे इकडे, एवढ्या परिसरामध्ये फेमस आहे तो.
फेमस. काय काय विकास कामं झाले तिथे?
तिथं रोडचे कामं एवढे चालू आहेत का
हम्म बोला.
त्या त्याला हिशोबच नाही.
हम्म बोला.
सारखे कामं चालू आहेत.
हम्म अ, पाण्याचा प्रश्न कसा इथे?
पाणी आत्तापर्यंत आहे, पण आता इथं त्या
चार चार दिवसांनी येत. पाणी भरपूर आहे आम्हाला, चार चार दिवसांनी येत. बुधवारी आलं होतं, अजून नाही पाणी.
काय रे,
बुधवारी आलं होतं, आतापर्यंत नाही पाणी चार दिवसापासून.
पण सध्या काय कोणाची इकडं हवा कोणाची आता सध्या?
हवेचं नाही सांगता येणार आता, कामधंद्यावाले माणसं आम्ही, त्या हवेशी काय घेणं नाही, पण पाणी आम्हाला चार पाच दिवसांनी येतं.
हा, आता जलजीवनचे वगैरे कामं झालेत ना?
झाले काम, पण मग आता चार दिवसांनी येतंय, काय माहित काय येतंय.
चार दिवसांनी पाणी.
हा, काम भर काम भरपूर झाले, विकास कामं, रस्त्याचे कामं झाले, महत्वाचे रस्त्याचेच झाले, दुसरं काय झालं?
काय काय विकास कामं झालेत खासदारांच्या माध्यमातून?
बरे झाले काम, कामाचं नाही काय, पण मग पाण्याची अडचण आहेच.
पाण्याची. अजून
बाकी नाही काय दुसरे काय मागणी करणार आहे आम्ही, पाण्याचाच विषय.
अजून शासकीय योजना केंद्राच्या कोणत्या कोणत्या पोहोचल्यात?
शासकीय योजना कोणत्या पोहोचल्या आम्हाला नाही काय आयडिया,
काहीच माहित नाही. बरं, लोखंडे किती वेळा या ठिकाणी येऊन गेलेत?
कधीच नाही आली दहा वर्षात.
आता तुम्ही तर म्हणे काम खूप झाले तर रस्त्यांचे.
कामं झाले रस्त्याचे, पण लोखंडे नाही आले. आमच्या आमदारांनी केलेलं, आमट्यांनी कामं.
नाही, तुम्ही तर आता अगोदर बोलले की लोखंड्यांनी काम केले.
ते बोलले ना मामा, त्यांना नाही आयडिया, पण मग आमच्या आमदारांनी केले कामं बोला आमट्यांनी.
अच्छा,
हा,
पिचडांनी केले असतील काही,
पिचडांचे नाही आठवत, पण लहामट्यांनी केले कामं.
लहामट्यांनी केले. बरं बाबा काय?
काय नाही भाऊ, आता प्यायच्या पाण्याची अडचण आहे, शेतीच्या पाण्याची अडचण आहे.
हा
हां, उद्या रस्त्यांची कामं चालू आहेत, बाकीची तर रस्त्यांची सोडून दुसरे काही कामं चालू नाहीत.
बर.
आणि क- जे लांब त्यांनी केलेलं आहे आता हे सध्या दिसतंय आम्हाला. हां,
अरे खासदारांचं काय काम आहे ते? सदाशिव लोखंडे जे दहा वर्ष खासदार होते,
नाही ते आलेच नाही, दहा वर्ष आलेच नाही आमच्याकडे. सहसा येतात पण काहीतरी तिकडूनच्या इकडं थापा थोपा मारून जायचं निघून.
थापा मारतात.
हां,
बोला.
खेड्याला भेट नाही दिली,
हा,
कोणत्याच खेड्याला भेट नाही दिली.
ते इकडे येतच नाही का?
आणि येत असतील तालुक्याला, पण मग खे- खेड्याला कुठं आलेच नाही कुठं.
बर.
आणि हे वरबंडा दरा भरलाय, निळवंडा भरलाय, शेतकऱ्यांनी पाणी नाही, हे पाणी सोडून दिलंय, मोटारी उघड्या पडल्यात, शेती जळून चाले.
हा, पाणी कोणी सोडलं?
आता कोणी सोडलं आम्हाला काही सांगता येणार. <laughs> आमच्या मोटारी उघड्या पडल्यात,
हा, काय काय समस्या आहेत अजून?
हे निळवंड्याचं पाणी राखून ठेवायला पाहिजे ना.
बर,
मग नावाला आमच्या जमिनी गेल्या ना, आम्हाला पाणी नाही म्हणजे
तुमचं गाव कोणतं?
टिटवी.
टिटवीचे आहे तुम्ही.
हो.
आणि तुमचं गाव?
कोहंडी कोहंडी कोहंडी.
कोंडी. आणि दादा तुम्ही राजूरचेच, म्हणजे चाळीसगाव डांगण हे जे काही गावं आहेत ही बाजारपेठ मुख्य आहे आणि या ठिकाणी सर्व नागरिक येत असतात. आपण जरा त्या बाजूला जाऊ, त्या ठिकाणी चहाचं दुकान आहे आणि ग्रामस्थ चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. चहा पिता पिता हा चहा पिता पिता शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, सध्या काय परिस्थिती इकडली?
काय बोलायचं आता, चहा पिता पिता काय नाही, परिस्थितीचं काय नाही, पण तसं आहे आता संमिश्र प्रतिक्रिया आहे सगळी ना.
हा
हां, दोन तीन उभे आहेत आता, त्याच्यामध्ये कोण येतं कोण नाही. आता सगळ्या जनतेचं याच्यावर विकास कामं दहा वर्षामध्ये जे काही केले असतील त्यांनी केले असतील नसतील, मी केलेच असं म्हणणार नाही किंवा नाही केले असं म्हणणार नाही.
बरोबर, हम्म
त्यामुळं त्यामध्ये लोक सर्वसाधारणपणे विचार करून योग्य उमेदवार निवडतील असं एक आपण समजायचं.
नक्कीच.
हा, बाकी काय दुसरं.
कोण होते खासदार?
अं, आपले लोखंडे अं, काही आम्हाला तर दिसले नाही बुवा.
आलते इकडं?
आमच्या विद्यालयात वगैरे कधी आले नाही किंवा काही नाही. बऱ्याच वेळेला आम्ही पत्रव्यवहार पण केला त्यांना वेगवेगळ्या प्रकारे, मग कधी नाही काही मिळालं असं.
अच्छा, इकडं काय काय समस्या आहेत नागरिकांच्या?
आता नागरिकांच्या या समस्या आहे त्या ठरलेल्याच आहेत आणि काय, पण चालू आहे कामं विमं चालू आहेत आमदार साहेबांच्या याच्यातून चांगली कामं चालू आहेत आज.
रामट्यांच्या.
हा हा पण खासदारांचं विशेष इथं काही दिसत नाही बुवा, मला तर नाही बुवा, मग काय माहिती
अच्छा, लोखंड्यांचं काय असं एखादं मोठं काम? तर राजूर तर म्हणजे खूप मोठी बाजारपेठ, चाळीसगाव डांगण म्हटलं जातं.
आहे म्हणा, आहे, परंतु तसं काही विशेष असं काही नाही आपल्याला.
आणि वाकचौरे होते त्यावेळेला काय?
त्यावेळेला आता तसा प्रॉपर मी इथला नाहीच आहे, मी आमच्या गावाकडचा आहे. वाकचौरीने आमच्या गावाकडे खूप कामं केली पठार भागामध्ये त्यावेळेला.
तुमचं गाव कोणतं?
नांदूर खंदरमाळ माझं गाव आहे.
मग ते शिर्डी लोकसभा मतदारसंघातच येतं ना?
हो हो, येस येस येस.
हा हा, मग तिकडे कामं झाली?
त्यामुळं तिकडचं त्यावेळेला कामं झाली चांगली आमच्याकडं, म्हणजे असं.
बाबा तुम्ही काहीच नाही. <laughs> बर, अं, कोण बोलणार आहे अजून? बोलणार आहे कुणी? हा हा, बरं या तुम्ही.
मी काय चहावाला आहे काय?
हा या या या. बरं दोन मिनिटं दोन मिनिटं, मी एक दोन प्रश्न विचारतो, जास्त काय विचारणार नाही. अं, मला एक सांगा, स्पेशल चहा तुमचं या ठिकाणची ओळख आहे, अनेक नागरिक या ठिकाणी येत असतील, चहा पित असतील आणि गप्पा टप्पा रंगत असतील, तुम्ही तुमचं काम करत असतील, नेमकी काय चर्चा होत असते इथं लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये, लोखंडे की वाकचौरे?
नाही, तसं दोन्ही उमेदवारांचं कोणीच नाव नाही घेत.
बर,
फक्त देश बुवा आता म्हणजे देशाची लोक नेमकी पंतप्रधान कोण होणार, ज्या दिशेने बुवा या देशाची अर्थव्यवस्था कोण व्यवस्थित सांभाळीन, देशाकडे देशाच्या विचारावर ते लोक म्हणजे प्रतिक्रिया देतात.
हा,
असं कोण उमे कोण निवडून येईन हे नाही सांगत.
हम्म
फक्त देश कोण व्यवस्थित सांभाळीन, पंतप्रधानाच्या लायक कोण उमेदवार आहे, म्हणजे कोण या कोण सांभाळू शकतो देश, आपलं संरक्षण करून करू शकतो, ह्या विषयावर लोक बोलतात. बाकी काही पर प्रतिक्रिया देत नाही. हा पक्ष तो पक्ष असं काहीच बोलत नाही.
हम्म हम्म
फक्त बोलता ये का बुवा अर्थव्यवस्था कोण व्यवस्थित सांभाळीन, कोण आपल्याला कर्ज माफ करीन, कोण आपल्याला म्हणजे महागाई कोण कमी करणार, ह्या विषयावर चर्चा चालते. बाकी असं वैयक्तिक नाव कोणाचंच घेते नाही.
अच्छा, अं, आता हे लोखंडे की वाकचौरे असं म्हटल्यानंतर काय इथं चर्चा होत असेल ना थोडीफार? आता हे गाव तर क- खूप महत्वाचं सत्ता केंद्र तालुक्याचं या ठिकाणाहून.
नाही, हे गाव आता कसं आहे माहिती आहे का सर, इथं आहे राजूर हे प्रॉपर बाजारपेठ जरी असली तरी इथं दोन सत्ता केंद्र आहे, एक पिचड साहेब, एक लहामटे साहेब.
बरोबर, आणि एक लाख, बरोबर
यांच्या कलावर इथल्या बाजारपेठ म्हणजे इथल्या चाळीसगाव डांगणाचा कल असतो. आता शेवटी या नेत्यांचे आदेश पाळणारे इथले काही कार्यकर्ते, आता त्यांच्या याच्यावर या भागाचा कल असतो.
बरोबर,
म्हणजे उमेदवार लो खासदार कोण हे नाही, खासदार हा हे दोन हा हा यांच्या हा ती त्या त्या त्याच्या याच्यावर इथला कल चालतो.
हे दोन ठरवणार, माझी माझी ठरवणार खासदार कोणाला करायचे, तोच तोच इथून त्याला लीड मिळेल.
कारण खासदार निवडून आलेला खासदार कधी इकडे येतच नाही. कधी किती पाऊस पडला, कोणाला किती महागाई काय आहे, इथं कधीच देवे किती लागले रस्त्याला लाईटी किती हे पाहायला खासदार येत नाही. इथं फक्त स्थानिक जे पदाधिकारी तेच हे करतात सर.
पदाधिकारी नक्कीच. म्हणजे अं, राजूर हे अं, सगळ्यात महत्वाचं तालुक्याची ही जरी बाजारपेठ असली मात्र याच ठिकाणाहून जे काय तालुक्यातली जे काही सत्ता आपण म्हणतो त्या या ठिकाणी अं, इथून पाहिली जाते आणि हाकली जाते. म्हणजे एका बाजूला माजी मंत्री मधुकर पिचड असेल आणि त्यांचे चिरंजीव वैभवराव पिचड ते माजी आमदार आता आहेत आणि सध्याचे जे आमदार आहेत आमदार डॉक्टर किरण लहामटे, हे दोन्ही आता दोन हजार एकोणावीस साली हे एकमेकाच्या विरोधामध्ये होते. मात्र आता सध्या अ, सदाशिव लोखंडे यांना निवडून आणण्यासाठी ते आता दोन्ही एका व्यासपीठावरती येत आहेत. आणि जसं यांनी सांगितलंय का हे दोन नेते जे ठरवतील यापुढचे जे काही चाळीस गाव डांगण म्हणून ओळखलं जातं ते मतदार त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असं देखील सांगण्यात आले. आणि अ, नागरिक या ठिकाणी आहेत, अ, बोलणार आहे कुणी?
कोणीच बोला काही थोडंफार, काय इकडं लोखंडेंचं काय काम वगैरे काही? हा, बोलायचं नाही? <laughs> नक्कीच आपण थोडस बोलणार आहे तुम्ही? नाही. म्हणजे या ठिकाणी नागरिकांना काय जास्त काही खाली काय चालले, खाली काय राजकारण चाललं आहे, उमेदवार कोण आहे याबाबत काय जास्त माहिती नाही. परंतु पिचड असतील आणि लहामटे असतील, हे दोन नेते जे ठरवतील तीच पूर्व दिशा होईल असं अनेकांचं म्हणणं देखील येते आणि अनेक जणांना काही मुद्दे देखील माहिती आहे. आपण थोडंसं जरा पुढे जाऊ आणि समजून घेऊया. या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, मला तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
पांडुरंग राखमा पडते, कोंडी.
गाव बरं. बाबा, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्यात. निवडणुका माहित अस कळालं असेल ना?
हा, कळालं.
बरं, काय इकडून कोण उमेदवार, कसं आहे, काय काय कळालंय का?
हा, उमेदवार आहे बा वाकचौरे.
वाकचौरे कोण?
वाकचौरेत ना, वाकचौरे.
लोखंडे पण आहेत ना?
हा, नाही, लोखंडे आहे पण वाकचौरे आहे.
हा, लोखंडे खासदार होते, वाकचौरे मागच्या वेळेला पाच वर्ष खासदार होते.
होते.
कोणी काम केले तिकडे जास्त?
नाही, कामं नाही कोणाचीच.
मग
का आम्हाला काय इकडं आमच्या काही येते नाही तर कधी नजरे पडते नाही आणि पायाला भेटते नाही.
बर, मग इकडून जास्त हवा कोणाची? हवा
हवा नाही आम्हाला, हवेच्या बाजूने नाही आम्ही.
हा,
आम्हाला फक्त राज्य घटना कशी वाचवता येईल त्यासाठी आम्ही लढणार.
त्यासाठी मग आता कोणाला देणार निवडून इकडून?
नाही, तो कोण असेल आता राज्यघटना वाचवणारा जो भेटेल ना त्यालाच देणार आम्ही.
आणि विकास कामं काय काय झालेत?
विकास काही नाही आमच्याकडं.
काहीच नाही. फार
काय विकासाला कोणी आमच्याकडे खासदार येऊ शकत नाही.
म्हणजे तुमच्याकडे कोणी आलंच नाही आतापर्यंत.
खासदार जे आहेत ना लोखंडे कधी फिरले नाहीत आपल्याकडं, वाकचौरे कधी फिरले नाहीत. मग बाकीचं काय आहे? आता ते जर आले
मग आता येतील ना, आता तुमचे पाय धरतील, राम राम घालतील, मतदान द्या म्हणतील.
येणार ना, आता येणार पाच वर्षांनी, या परत जिवंत होणार आणि आमच्याकडे येणार. आणि पाच वर्ष झाले, इलेक्शन झालं, मतं घेतले गोरगरिबांचे, आदिवासी पट्टा आहे हा, यांचे मतं दिले, प- फक्त त्यांना काहीतरी हे दाखवायचं, आमिष वगैरे काही गोष्टी दाखवायच्या आणि झालं, बाकीचं काय.
बरोबर. या शासकीय कोणत्या कोणत्या योजना पोहोचल्यात का केंद्राच्या?
शासकीय अ, केंद्राच्या काय आता आ- आमच्याकडे तर अजून काय नाही. पाण्याच्या योजना तशाच अडखळीत पडलेल्या आहेत.
हा, जलजीवन मिशनचा काय विषय?
जलजीवन मिशन म्हणजे अशी की बा- अजूनही आमच्याकडे काही गा- आम्ही कोंडी गावचे माणसं आहेत, आमच्याकडं पाणी पाण्या वाचून आम्ही आमचे बायका पोरं वंचित आहेत अजून. कुठून तरी पाणी आणायचं, धरणाचं पाणी आणायचं, प्यायचं. आता एक सा- आहे वा- मला वाटतं काहीतरी अं, पाण्याची टाकी वगैरे बांधलेली आहे आपल्याकडं, पण ते अजून सुरू केलंय, पण ते पण शेवटी कुठंतरी अडथळा येतोच. हा, मग आता स्थानिक लेवलचे कार्यकर्ते अडथळा आणतात का मीडियम का वरचे केंद्राचे, ते आपल्याला सांगता येणार नाही.
दादा, काय सांगाल तुम्ही?
महाविकास आघाडीचा उमेदवार इडं विजय होईल असं वातावरण आहे.
कोण आहे महाविकास आघाडीचा उमेदवार?
अं, भाऊसाहेब वाकचौरे.
आता लोखंडेंनी तर आता इकडे आले असतील, कामं केले असतील ना काही?
ते आहेत, पण ते आज इडं उद्या तिडं काय पक्षाचे ते झाले. आम्ही शरद पवार गटाचे माणसाला सहकार्य करू. उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात यांच्या विचाराचा जो उमेदवार असेल तो इडं निवडून यायचे दाट शक्यता आहे.
आता तुम्ही म्हणले अं, लोखंड्याने इकडं पक्ष बदल, तिकडं पक्ष बदल, भाऊसाहेब वाकचौरेंनी ती चूक केली त्यावेळेला.
ती झाली असेल, पण अ, स्थानिक उमेदवार आहे आणि त्या एवढ्या व- त्यांनी माफी मागून ते आम्ही एकदा माफ केलं, पण याने अख्खा महाराष्ट्राचं राजकारण ढवळून टाकल्यामुळं आम्ही महाविकास आघाडीबरोबर राहणार.
महाविकास आघाडी.
हा.
बाबा काय हा?
का
बोला.
बाबा काय मेन भाऊ, मी आज अंगठ्या बहादर माणूस, मी कधी जनावरांकडे जातो नाही तर झोपून घेतोय, मला नाही बोलताय. पण कोण काय करतंय तुम्ही आम्ही सांगशाल, तुमच्या मागे आम्ही राहणार आहे भाऊनो. हा आपण हा आमचे आमदार आहेत आमच्या गावचे, आमचे सरपंच आहेत आमच्या गावचे, त्यांच्या मागं आम्ही बाकीची मंडळी राहणार आहे, ते सांगतील तसं.
म्हणजे आम्ही सांगणार त्याच्या माग. ते म्हणले दगडाला मतदान द्यायचं.
कोणाला देऊ हा म्हणायचं, हा राहायचं, दगड का वळणं फत्तर का वळणं, पण त्यांना कामं पोहोची केली पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग त्याला देऊ मत आम्ही. हा.
अजून काय बोला.
नाही नाही काय आता मी काय बोलणार?
काय काय विकास कामं काय केलेत खासदारांनी? हा बोला.
माझं एकच म्हणणं आहे की जी आमची गरीब जनता आहे, आज आम्ही ई भागामध्ये, राजूर ई भागामध्ये, अकोला तालुका असेल, हा आला तालुका म्हणजे आदिवासी ई भाग आहे आणि आदिवासी पट्टा आहे. परंतु मला सांगणं एकच आहे की उमेदवार कुठलाही असू द्या, परंतु प्रत्येकांना अ, भाऊसाहेब वाकचौरे असेल ते पण खासदार होऊन गेले, लोखंडे भाऊसाहेब असेल ते खासदार होऊन गेले. परंतु माझं एकच म्हणणं आहे की जर अ, अकोला तालुक्यामध्ये राजूर विभागामध्ये धरणग्रस्त आम्ही आहेत, आमचे सा अकोला तालुक्यामध्ये सात धरणं आहेत, तेरा धरणं आहेत ती, तर त्या धरणांमधून आजही जरी पाहिलं, आज पिंपरकणा उपसा कोंडीमध्ये आमचे पूर्ण पिकं जळून गेलेले आहेत. तर मग माझं सांगण्याचं मत आहे की तुम्ही जर आज मतांसाठी तुम्ही गावोगाव हिंडता, घरोघर हिंडता, मग तुम्ही आजही साहेब माझ्याबरोबर चला, तुमचा चॅनल घेऊन मी तुम्हाला माझ्या पिकामध्ये दाखवतो की काय परिस्थिती आहे. कुठल्याही शासनाला, कुठल्याही अधिकाऱ्याला विचारलं तरी नाही, असे चार वर्ष झालं आमचं पीक जळून जातंय, पण कुठल्याही आमदार असेल, खासदार असेल किंवा कुठलाही प्रतिनिधी असेल, आम्ही वारंवार व- सूचना देऊनही सुद्धा कोणी लक्ष देत नाही. तर माझा म्हणण्याचा मुद्दा आहे, तुम्ही मतदान मागण्यापेक्षा जनतेचं काय विकास आहे याच्याकडे लक्ष दिले पाहिजे, हे माझं मत आहे. तर एवढंच माझी कळकळचे, वि- पाणी आमचं, जमीन आमची, धरण आमच्या शेतामध्ये, फक्त आम्ही बघायचं ते पाणी, फक्त आम्ही बघायचं, पण आम्हाला प्यायला पाणी नाही आहे. आज आमची जो दोन तीन लाखाची नुकसान झालेले, जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही आता माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला शेतामध्ये नेऊन दाखवतो. मग एवढा कोटीचा खर्च करून त्या पाईपलाईनीचा काहीच उपयोग नाही, सर्व पाणी सोडून दिलेले साहेब.
निवडणुका आल्यानंतर हे उमेदवार तुमच्याकडे येतात, तुम्ही त्यांच्याशी वारंवार सांगतात तुम्ही आम्ही तुम्हाला मदत करू, आम्ही तुम्हाला मतदान करू, तुम्ही आमचं हे नुकसानीचं बघा, तुम्ही आम्हाला काहीतरी नियोजन लावून द्या चांगलं, बरोबर? पण वारंवार ही चूक का होती आपल्या लोकांकडून?
नाही काय साहेब माहिती आहे का, आमचा जो समाज आहे हा एक थोडक्यात प्रेमळ समाज आहे आणि कुठलाही अन्याय त्यांना सहन करण्याची सहनशीलता आहे. परंतु काय माहिती आहे की एक सहनशीलतेचे एक भाग असतोय. तर जर आपल्याला माहिती जर कधी हा जर समाज उठला तर त्याचाही सुद्धा उद्रेक होण्याला वेळ लागणार नाही. परंतु कसं आता माणसं आपलीच आहे ती. परंतु आज मी ह्या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, आज ह्या इलेक्शन आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला जगाचं बोलण्यापेक्षा आपल्या तालुक्यापुरती बोललं पाहिजे, आपल्या जिल्ह्यापुरती बोललं पाहिजे. तर माझा म्हणण्याचा मुद्दा एकच आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट आमदार असेल, खासदार असेल, जर तुम्ही खासदार केला तर आज तुम्ही मत मांडण्याचा, आपल्याला मत देण्याचा हा अधिकार आहे. आम्ही हा मतदान कोणाला तरी देणार, परंतु आज आम्ही सांगू शकत नाही की आम्ही याला मतदान देणार की त्याला मतदान देणार. हे मतदान कोणाला सांगायचं नसतं, हे मतपेटीमधून दाखवून देण्याचं असतंय. तर फक्त माझी एकच कळकळीची तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या अकोले तालुक्याच्या डांगण भागमध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये जरा तुम्ही एकदा येऊन बघा, आधी शेतात येऊन बघा आणि मग मत मागायला फिरा, असं माझं मत आहे. तर मी ह्या ठिकाणी सांगतो, माझं नाव सांगतो तुम्हाला, मी गोरख परते, तंटामुक्ती अध्यक्ष, मानव अधिकार जिल्ह्याचा सचिव पण आहे, महाराष्ट्र पत्रकार मी पण आहे. तर खूप तळमळ वाटते, परंतु ह्या समाजाकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. तर फक्त मतासाठी आणि निवडून जाण्यासाठी तुम्ही समाजाकडे येता. तर माझं म्हणणं आहे, निव मतं तुम्हाला समाज देणारच आहे, परंतु समाजासाठी तुम्ही काय केलं हे तुम्ही एकदा येऊन सांगावं, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच नक्कीच. शेतकरी तळमळीनं शेती करतो आणि त्यांच्या ज्या काही वेदना आहेत त्यांनी ह्या आता MH Marathi पुढे मांडलेल्या आहे. दादा इकडे या. हा बोला.
आता इलेक्शन जवळ आलेलं आहे. जो खासदार केला कोणी वाकचौरे असो लोखंडे असो, त्यांना माझी नम्रतेची एवढीच विनंती आहे, आम्ही मतं तुम्हा तुमच्यापैकी जो उभा राहील त्या हा उभा उभा जो राहील आणि जो आमच्याकडे येणार त्याला आम्ही मतं कोणालाही देणारच आहोत.
नाही, दोन्ही उभे राहिले.
परंतु इलेक्शन पिरियडच्या अगोदर आमचे जे सात आठ दहा गावं आहेत आदिवासी विभागातले, डांगण भाग म्हणतो आम्ही त्याला, त्यांनी फक्त येताना येणार तर आहेच, पण येताना आमच्या शेतातून यावं आणि शेताची काय परिस्थिती आहे ती बघावी आणि मग त्यांनी आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करावं आणि मतं मागायची.
नक्कीच.
आणि आम्ही त्यांना, ते जर आले आमच्या शेतात जर आले तर ते आता हात जोडतात, पण आम्ही त्यांचे हात जोडू.
म्हणजे तुम्हाला मताची जर भीक मागायला जर आमच्याकडे यायचं असेल तर तुम्ही आमच्या जमिनीमधून, तुम्ही आमच्या शेतामधून पायी चालत यायचं. तुम्ही हात जोडण्यापेक्षा आम्ही तुम्हाला हात जोडू, अशा या शेतकऱ्याचं आता म्हणणं आहे. इकडे कोणाला बोलायचं अजून? कोणाला बोलायचं? बोला.
आमचं म्हणणं असं आहे का मतदान धरणग्रस्त आहे आणि आमचं म्हणणं असं आहे का आमच्या जमिनी गेलेल्या आहेत.
हम्म. हा, बोलू दे, बोलू दे.
भंडारदऱ्याचे दोन बा दोन्ही बाजूनी दोन कॅनेल काढावा, काय खालच्या धरणाचे तीन तीन कॅनेल, वरच्या भंडारदऱ्याचे उजवा आणि डावा, इकून शेरंखालपर्यंत, इकून भोजदरीपर्यंत कॅनेल कुणी काढावा, म्हणजे मत मागावा.
हॉटेल मालक आहेत ते स्वतः, त्यांच्याशी देखील थोडक्यात आपण जाणून घेऊया. अ, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. सदाशिव लोखंडे, अ, भाऊसाहेब वाकचौरे हे आता ह्या आखाड्यामध्ये उतरलेत. काय सध्या मार्केटमध्ये या राजूर बाजारपेठेमध्ये कोणाच्या नावाची चर्चा जास्त आहे?
राजूर बाजारपेठेमध्ये सध्या चर्चा तर भाऊसाहेब वाकचौरेंचीच जास्त आहे.
हां, म्हणजे असं लोक इथे येऊन हॉटेलमध्ये चर्चा करत असतात.
वाकचौऱ्यांची चर्चा जास्त आहे.
हां,
बघू आता काय होतंय.
तर लोखंडेंनी इकडे काय काय विकास कामे केली त्या दहा वर्षात?
लोखंडे इकडे फार कमी प्रमाणात आले, एवढ्या वर्षात त्यांच्या फक्त राऊंड वाढले निवडणुका तोंडावर आल्यानंतर.
म्हणजे निवडणुका तोंडावरती आल्यामुळं.
हो,
अच्छा, आता अं, पिचड असेल, लहामटे असेल, या दोन्ही आता एका व्यासपीठावरती आले आणि त्यांनी आता चंगा मानलाय की लोखंडेला निवडून आणायचं.
त्यांनी चंग बांधलाय, पण आता शेवटी जनतेच्या हातात आहे.
अच्छा,
लोकांना वरती मोदी पंतप्रधान पाहिजे म्हणून लोखंडे येऊ पण शकतो निवडून. <laughs> दोन्ही बाजू आहेत.
म्हणजे दोन्ही बाजू आहे सस्पेन्स. अच्छा,
शेवटी ज्या म, देशाला गरज तर मोदींचीच आहे, मोदीच पंतप्रधान पाहिजे.
मग चर्चा भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नावाची.
हो आहे ना, चर्चा तर आहेच. <laughs>
बर, अं, काय काय इकडं समस्या काय
समस्या तर भरपूर आहे इथं.
मुख्य समस्या?
हा, बाजारपेठ सध्या ओस आहे, राजूरमध्ये गर्दी नाही.
हम्म. झालं की आता पिंपरकण्याचा पूल चालू झाला,
हा, पुलामुळे थोडी गर्दी वाढली आता.
हम्म.
हम्म.
महत्वाच्या अडचणी त्या आमच्या दूर झाल्या पण.
ती महत्वाची आहे.
हा, महत्वाची अडचण जी आम्हाला होती, जरा आईश करायला बसायला, जरा रिलॅक्स प्यायला वगैरे, त्यासाठी राजूरचे दुकानं चालू होणार तर नाहीच, पण ते बंद केले त्याचा काही उपयोग झाला नाही.
त्यासाठी
असं झालं, सगळं चालू आहे नावापुरतं मध्ये.
हे चालूच आहे सगळं, फक्त नावापुरतं बंद आहे. नक्कीच. अजून बाकी चला, हे अ, हॉटेल अ, मालक आहेत स्वतः आणि थोडक्यात जे काही हॉटेलमध्ये चर्चा होत असते त्यांनी तो थोडक्यात रिपोर्ट दिलेला आहे.
<laughs> बस, बाकी काय नाही.
चला आपण अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया बस स्थानकावरती. गाव कोणतं आपलं सगळ्यांचं? कुठले कुठले आहेत? गाव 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 राजूर गावचे आहेत का दुसऱ्या गावातले आहेत? वाजूळ शेतचे. बरं, तुमच्याशी बोलू का थोडं, गप्पा मारू का नको? सध्या आता निवडणूक चालू झाली लोकसभेची, काय चर्चा?
चर्चा काय नाही तशी, मग आता हे चालूच आहे मग आता काय.
हा,
तशी काही चर्चा नाही एवढी खास.
खासदार कोण होते इथं आपले?
खासदाराचं नावही मला सांगता येणार नाही.
हा? सुजय विखे पाटील, ते दक्षिण ना, दक्षिण नगर.
ते तुझ्या विखे पाटील तिकडे आहे, दक्षिणा नगर मधून येते.
हा, तेच तुम्हाला विचार, कोण होतं खासदार आपले?
हा.
हात खाली करा. दादा, कोण होते खासदार माहिती नाव? दादा तुला तुम्हाला माहिती कोण होते खासदार? हा, तुम्ही अकोल्याचेच आहेत ना?
नाही ना.
आमदार सोडून माहित नाही.
तालुक्याला आलेच नाही.
या या इकडे या, इकडे या, बोला.
आ, खासदार कधी इकडं लोखंडे पण आलेलेच नाही कधी, काही कामं नाही कुठं, काहीच नाही, काहीच नाही. रोडचे कामं नाही कुठं, त्यांचं कुठं पोस्टर सुद्धा लागलेला नाही अकोला तालुक्यामध्ये.
बर, मी लोखंडे होते खासदार, त्याच्या अगोदर कोण होते?
हो, त्याच्या अगोदर अं, भाऊसाहेब वाकचौरे होते.
भाऊसाहेब वाकचौरे माहिती आहे का तुम्हाला? नाही, ते माहित नाही.
ते नाही इथं नाही ते.
अच्छा
हा, होते ना भाऊसाहेब वाकचौरे. भाऊसाहेब वाकचौरेंचा कार्यक्रम चांगला होता.
अच्छा, काय सध्या काय चर्चा आहे राजूरमधून?
आमच्या चर्चा राजूरमध्ये काय नाही, माणूस पाहून मतदान होईल कोणता बी असं.
माणूस कोण?
हो, पक्ष पाहून नाही होणार.
आता आमदार लहामटे आणि अं, माजी आमदार पिचडांनी तर ठरवलंय एका एका व्यासपट्ट्यावरती येऊन त्यांना निवडून आणायचं लोखंडेंना.
नाही, ते आणू शकतात त्यांचे, कारण ते सगळे एकत्र आले तरी शिव जनतेच्या मनावर आहे सगळं.
अच्छा, म्हणजे जनता म्हणेल तीच पूर्व दिशा होणार.
हो हो, पक्ष म्हणून नाही कोणताच पक्षाचा नाही, माणूस म्हणून होईल असं.
माणूस म्हणून नक्कीच.
हो, बाकी दुसरं काय.
म्हणजे दोघांनी काही जरी ठरवलं तर जनता जे ठरविल अं, तीच पूर्व दिशा होईल असं अनेकांचं म्हणणं या ठिकाणी येतंय. अं, बोलायचं तुम्हाला काही? बोला. काय लोकसभेची निवडणूक सुरू झाली, तुमचे खासदार कोण होते?
आमचे पहिले होते सदाशिव लोखंडे.
बरं, आणि त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर भाऊसाहेब वाकचौरे.
बरं, काय इकडं कोणाच्या नावाची चर्चा आहे सध्या आता?
काय आता भाऊसाहेब वाकचौरे,
कमून
भाऊसाहेब वाकचौरे.
हा, पण कारण असेल ना काहीतरी.
कारण आता ते जे चांगले आहे त्यांनाच आम्ही हे करतो ना.
बरं, लोखंडेंनी काय काय कामं केली?
केलेले आहे कामं, पण आता बदल झाला पाहिजे ना लोकांचा असं.
हा, काय काय केले? मग कामं करणाऱ्या माणसाला का बदल करून घ्यायचं?
बदल करायचा राहतो असं.
अच्छा, तोच तोच नको, भाजपचा नकोय.
हा, भाजपचा माणूस नको आहे आम्हाला. हम्म.
मग भाजपचा नको, आता तिथं शिंदे गटाची.
शिवसेनेचा आहे ना उद्धव ठाकरे.
अच्छा, नाही ते एकनाथ शिंदे गटाची लोखंडे,
हा का? नाही, उद्धव ठाकरे.
मग भाऊसाहेब वाकचौरे.
हा का? काय आम्हाला माहित नाही.
म्हणजे या ठिकाणी अ, बरेचसे ग्रामस्थ आहेत की त्यांना खाली काय चाललंय, अ, कोणत्याही संदर्भात संपर्कामध्ये हे नागरिक नसतात.
लोखंडे याचे हे उत्तर द्या फक्त.
सध्या आता लोकसभेचे आखाडा सुरू झालेला आहे. अ, सदाशिव लोखंडे आहेत उमेदवार, भाऊसाहेब वाकचौरे आहेत. दहा वर्ष लोखंडे होते, पाच वर्ष वाकचौरे होते. काय काय विकास कामं झाली तुमच्या भागात आणि काय समस्या आहेत?
बरं का, मी मोदीचा माणूस आहे, म्हणजे बी जे पीचा माणूस आहे.
बर. हम्म.
आणि इथं ना दोन्ही माणसं आमच्या राजूर गावात कधी आलेच नाही.
बर.
मग विकास काय केला नाही, आमच्या आमदारानेच केला सगळा विकास, किरण लहामटे साहेबांनी.
बर. हम्म.
आणि ते लोक कधी आले नाही, कधी आम्हाला पाहिले नाही, आमचं राजूर गावही त्यांनी पाहिलं नाही. पण मी मोदीला मतदान करणार, म्हणजे भाजपला.
हम्म.
आणि इथं काय पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्त्यांची सोय नाही. पण किरण लहामट्यांनी मात्र जबरदस्त काम केलं. जे चाळीस वर्षात झालं नाही ते त्यांनी पाच वर्षात करून दाखवलं.
हम्म.
एक तर पुलाचं काम केलं त्यांनी, क कोणीच केलं नाही आतापर्यंत तेवढं त्यांनी काम केले. आणि रस्त्याची कामं त्यांनी भरपूर केले. पिण्याच्या पाण्याची सोय ते करतात आणि जातीनं लक्ष देतात. कोण? आमदार किरण लहामटे. इथं काहीच त्या मानानं काहीच सोय नाही केली कोणी. क लोखंडे असो नाही तर वाकचौरे असो, त्यांनी आज आजपर्यंत कधी आलेच नाही इथं. राजूर कसं गाव त्यांना माहीतच नाही. आणि कधी त्यांनी रस्त्याकडे लक्ष दिलं नाही, पिण्याच्या पाण्याकडे लक्ष दिलं नाही. तेवढं माझं म्हणणं आहे का त्यांनी तेवढं लक्ष द्यावा आणि जनतेची सोय करावा, पिण्याच्या पाण्याची, रस्त्यांची, आरोग्याची, सगळ्या गोष्टींनी त्यांनी लक्ष द्यावं असं माझी इच्छा आहे बुवा. आपण मी मोदीचा माणूस आहे, बी जे पीचा माणूस.
नक्कीच तुम्ही मोदीचे माणसं आहात. अ, मला एक सांगा, अ, ह्या राजूर पेठेमध्ये स- हे दोन उमेदवार जे आहेत वाकचौरे आणि लोखंडे, वाकचौरे आणि लोखंडे, सगळ्यात जास्त कोणाची चर्चा जास्त होते?
चर्चा ना तसं कोणाची चर्चा होत नाही बरं का, न दोघंही सा सारखेच आहेत.
हां. नक्कीच ह्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. अ, जे काही आपण राजूर बाजारपेठेमध्ये जे काही अ, नागरिक होते त्यांच्याशी देखील आपण संवाद साधलेला आहे. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, अ, त्यांच्या मनामध्ये नेमके काय आहे आणि त्यांना हे जे काही अ, खासदार होऊन गेलेले आहेत, अ, भाऊसाहेब वाकचौरे असतील, सदाशिव लोखंडे असतील, यांच्याबाबतची फारशी माहिती या ठिकाणी या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नाही. आणि काय चाळीसगाव डांगर आपण याला बोललो जातो, इकडले परिसरातील जे नागरिक आहेत साध्या त्यांनी खासदाराचं नाव देखील माहीत नाही आणि खासदार देखील त्यांनी पाहिलेलं नाही असं अनेकांचं मत या ठिकाणी आलेलं आहे. मात्र राजूर हे जे काही अ, तालुक्याचं सत्ता केंद्र म्हणून ओळखलं जातं, या ठिकाणी आता पिचड आणि लहामटे हे दोन्ही एका व्यासपीठावरती येऊन लोखंड्यांना अ, ताकद लावण्यासाठी त्यांनी आता जंग मोठा बांधलेला या ठिकाणी दिसतो. मात्र अनेक अ, मतदारांचं देखील म्हणणं असं आलेलं आहे की त्यांनी काहीही सांगू द्या, काहीही बोलू द्या, मात्र आम्ही मतदान कोणाला करायचं हे आम्हीच ठरवणार, अशा देखील प्रतिक्रिया अनेकांच्या आलेल्या आहेत. आता चालता बोलता आपण याच ठिकाणी थांबतोय आणि पुढे जाणार आहोत पुढच्या गावामध्ये चालता बोलता.